नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, बऱ्याच जणींचा असा प्रश्न असेल किंवा त्यांच्याकडूनही ही चूक होत असेल तर ती चूक काय आहे ब्लाऊजबद्दलची सांगणार आहे. <coughs> सॉरी, तर पाठीमागलचा गळा तुमच्याकडून चुकून ब्रॉड झाला असेल, शोल्डर उतरत असेल, गळा रुंद झाला असेल तर त्यावेळेस तुम्हाला काय करावं लागेल? ब्लाऊज तुमचा पडून राहील, मग कशा पद्धतीने यूज करायचा आहे? तुम्हाला तर ब्लाऊज यूज करायचा आहे, साडीवरचा ब्लाऊज आहे, मग खूप मोठा प्रश्न पडतो. मग त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही टीच करत नसाल, बाहेरचं कोण तुमचं म्हणजे टेलर करून टीच करून आणलेलं असेल त्यांना हा व्हिडिओ पाहायचा. तुम्ही ह्या व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्ही ते सोल्युशन जे काही मी तुम्हाला सांगणार आहे ते जर सोल्युशन तुम्ही त्यांना सांगितलं तर ते तुम्हाला बनवून देतील आणि तुमचा गळा ब्रॉड जे आहे ती कमी पण होणार आहे, उतरणार नाही, नॉट लावण्याची गरज नाही. तर काय टिप्स आहे तर ते तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याच्या नंतर समजणार आहे, जेणेकरून बऱ्याच जणींना अशा छोटे काही जे काही प्रश्न असतात त्याच्यावर सोल्युशन देण्याचा मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी प्रयत्न करत असते आणि वेळात वेळ काढून तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवत असते. तर आणखीनही माझ्या चॅनलवर नवीन कोणत्या मैत्रिणी जोडल्या गेल्या असतील त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल, हे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नवनवीन आयडियाज मला देतात येतात. कारण तुमच्यावर तुमचे जे काही प्रश्न असतील ती कमेंटद्वारे तुम्ही विचारू शकतात किंवा तुम्हाला जी काही शिकायची इच्छा असेल ब्लाऊजबद्दल किंवा तुम्हाला याच्यावर सोल्युशन काय करायचं आहे याच्यावर तुम्हाला ते विचारायचं असेल तर ते पण तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकतात. याच्या अगोदर मी प्रत्येक सोल्युशनवर व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही नक्की पहा, म्हणजे तुम्हाला बॅक साईडचा मोंडा फुग्गा येणे किंवा चुना येणे, परफेक्ट फिटिंग येत नाही किंवा बाही जॉईंट करताना कमी जास्त पडते, हे सर्व जे काही व्हिडिओ आहेत मी तुम्हाला अगोदर अपलोड केलेले आहेत ते तुम्ही नक्की पहा, म्हणजे तुम्हाला समजणार आहे. आपली परफेक्ट पेपर कटिंग माझी शिकायची असेल तर त्यावेळेस तुम्हाला त्याचीही मी सिरीज संपवलेली आहे, ती पण तुम्ही पाहू शकतात. आणि तुम्हाला असेच नवनवीन काही शिकायचं आणखीन असेल तर बऱ्याच जणींची बोटनेक ब्लाऊजची कटिंग दाखवा म्हणून कमेंट आलेले आहेत. मी अगोदर पण एक दोन ब्लाऊज मी कटिंग दाखवलेले आहेत, पण इथून पुढे तुम्हाला बोटनेकचं पण पाहायला मिळणार आहे. तर तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलवर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला येणारे जे काही व्हिडिओ आहेत त्याचे नोटिफिकेशन मिळत असते, त्यासाठी पण तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. तर चला मैत्रिणींनो, वेळ न घालवता अगदी तुम्हाला छोट्या छोटी टिप्स दिलेली जी आहे ती तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुम्हाला समजणार आहे काय सोल्युशन आहे, कशा पद्धतीने बॅक साईडचा गळा तुमचा ब्रॉड झालेला असेल, आपल्याला नॉटही लावायचा नाही आणि तो गळा तर आपल्याला कमी करायचा आहे आणि उकलायचंही नाही ब्लाऊज, त्याच्यावर तुम्हाला छान छान अशी टिप्स दिलेली आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कळणार आहे. चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. अगदी मराठीमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण काय करणार आहेत, ही ब्लाऊज जे आहे, आता हा ब्लाऊज घेतलेला आहे मी, पाठीमागलचा पार्ट त्यांचा खूप मोठा असा हे जे शोल्डर आहे ते उतरत आहे. मग हा तयार झालेला हो म्हणजे ज्यां ज्यांनी टीच केलेला होता त्यांच्याकडून ही चूक झालेली असेल, गळा रुंदी तरी कट करता आणि त्यांची काहीतरी प्रॉब्लेम झालेला असेल, किंवा तुम्हाला जर अगदी फॅन्सी पण दिसला पाहिजे हा गळा आपल्याला शोल्डर न उकलता आपल्याला हा गळा व्यवस्थित बनवून पण घ्यायचा आहे. जास्त काही नाहीये पण त्यांना थोडासा असं वाटतंय, मग त्यावेळेस काय करावं असा प्रश्न पडतो. तर मग इथं आपण काय करणार आहे, पाठीमागलचा जो भाग आहे तर हा भाग जो आहे याचा आपण सेंटर काढणार आहेत, मध्य काढणार आहेत गळ्याचा, एकदम परफेक्ट मध्य काढून घ्यायचा आहे. शोल्डरला शोल्डर जॉईन करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा जो आता हा चौकोनी आहे, तुमचा गोल गळा असेल तर त्यावेळेस पण तुम्ही ही टिप्स वापरू शकतात. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हा व्यवस्थित असा फोल्ड केलेला आहे आणि इथे आपण ही मार्किंग करून घेणार आहे खडूच्या साहाय्याने. हे पहा, आपण इथे मार्किंग केलेले आहे. ओके, आता ही मार्किंग केलेली आहे. आता काय करायचं आहे, इथं लक्ष द्यायचं आहे. हा तयार झालेला आहे ब्लाऊज, त्याच्यामुळे आपण इथं काय करणार आहेत, अगोदर इथून दोन टिप मारून घेणार आहे दोन्ही साईडने. हे जे आहे ते सेंटर आहे, हे मार्किंग केलेलं जे आहे ते आपलं सेंटर आहे. या सेंटरच्या साईडने या साईडने एक टिप मारायची आहे, या साईडने एक टिप मारायची आहे. पाऊण इंच हा अंतर धरायचा आहे आपल्याला. तर आपण इथून टिप मारून घेणार आहेत अगोदर. तर हे पहा, अगदी मी दोन टिप मारून घेतलेले आहेत, इथे तुम्हाला दिसत असतील. हे पहा, दोन्हीतलं अंतर आपलं या पद्धतीने झालेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हा कट करायचा आहे. हे दोन शिलाई जे आहेत त्याच्या मधोमध आपल्याला कट करून घ्यायचं आहे. काय करायचं आहे आपल्याला, कट करून घ्यायचं आहे. दोन्ही पार्ट आपले हे पहा, आता हा ब्लाऊज इकडे झाला, हा ब्लाऊज इकडच्या साईडला झाला. आता काय करायचं आहे, ताई काय करणार आहे पहा. आता काय करायचं आहे आपल्याला, या साईडने ज्यावेळेस आपण काजी बटन पट्टी लावत असतात तीच पट्टी आपल्याला बॅक साईडला पण लावून घ्यायची आहे. तर इथे मी अशा रीतीने अस्तरचा कपडा घेतलेला, कारण याला अस्तरचा जो भाग आहे कपड्याचा तोच घेतलेला आहे, तशाच कलरचा घेतलेला आहे. आणि इथून आपल्याला हा फोल्ड करायचा आहे आणि इथे लावून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे, खालच्या साईडने पण आणि वरच्या साईडने पण. हे पहा, फोल्ड झालेला आहे. आता आपल्याला इथे दाब शिलाई घ्यायची आहे. हे पहा, आपण दाब शिलाई घेतलेली आहे. आता आपल्याला ही पूर्ण आतमध्ये फोल्ड करायचं आहे आणि इथे एक आपल्याला काय करायचं आहे, टीप मारून घ्यायची आहे. हे पहा, आता इथे एक टीप मारलेले आहे आपण. आता ही झालेली आहे आपली ही पट्टी. आता ह्या साईडला काय करायचं आहे आपल्याला, जसं की आपण हुकांची घरे बनवत असतात त्या पद्धतीने आपल्याला ही पण पट्टी आपल्याला जॉईंट करून घ्यायची आहे. इथे मी डबल फोल्ड केलेली जी पट्टी आहे ती कट करून घेणार आहे, म्हणजे सोपं होईल आपल्याला. हे पहा, आता आपण इथं काय केलेलं आहे, हे डबल फोल्ड जी पट्टी घेतलेली आहे ती घेतलेली आहे. आणि आपल्याला हा जो भाग आहे याला काय करायचं आहे, उलट बाजूकडून लावायचे आहे. आपण ती कोणत्या साईडने लावलेले आहे, सव्वाशे साईडने. आता ही आपल्याला उलट बाजूकडून लावायची आहे, खालच्या साईडने फोल्ड करायचं आहे, वरच्या साईडने सेम त्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने फोल्ड केल्याच्या नंतर आपल्याला इथं काय करायचं आहे, जसं की आपण हुकांची पट्टी लावून घेतात त्या पद्धतीने आपल्याला ही पण पट्टी व्यवस्थित लावून घ्यायची आहे. इथं अंतर पाहू शकतात, इतकं अंतर मी एक्स्ट्रा सोडलेला आहे, कारण आपण शिलाईसाठी मध्ये गेलेला आहे त्याच्यासाठी.
हे पहा, आता हे आपण झालेलं आहे. याला काय करायचं आहे, आपल्याला हुकांची घरे बनवायचे आहेत. बॅक साईडला तुम्हाला हुक शो साठी बसवायचे असतील, आपण शो साठी बसवणार आहेत, असं आपण बसवणार नाहीत. किंवा तुम्हाला जर अशा पद्धतीने बसवायचीच नसतील हुके तर तुम्हाला काय करायचं आहे, आहे अशी पट्टी तुम्हाला इथे जॉईंट करून घ्यायची आहे. पाहू शकता इथे जॉईंट केलेले आहे आणि याच्यावर आपण टिप मारून घेणार आहेत दोन्ही साईडने. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हे बॅक साईडला हुकांची जी काही आयडिया असते ना, बऱ्याच जणींना बॅक साईडला हुके जे आहेत ती ओपनिंग हुक करतात, पण आपण ही अशा पद्धतीने याच्यावर मी सोल्युशन केलेलं आहे. पाहू शकतात आपला खालच्या साईडने गळाही छोटासा झालेला आहे आणि आपल्याला या साईडने फिटिंगमध्ये आपल्याला कमी जास्त झालेलं असते. इथं आपण टीच केलेलं आहे, त्याच्यामुळे काय करायचं आहे, या साईडची एक शिलाई उकलायची आहे आपल्याला, या साईडची एक शिलाई उकलायची आहे, म्हणजे आपली इथला जो भाग आहे तो व्यवस्थित असा बसत असतो. तर पाहू शकतात हा आपला मगा मोठा होता, आता आपला हा छोटा झालेला आहे. हा छोटा झालेला असल्यामुळे आपला हा पसरट गळा होता, तर आपला हा अशा पद्धतीने छोटासा झालेला आहे, पाहू शकता. तर या पद्धतीने तुम्ही तुमच्याकडूनही अशा पद्धतीने ब्रॉडमध्ये गळा असेल त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, ही टिप्स दिलेली जी आहे ती फॉलो करायची आहे. पाहू शकता बॅकची ओपनिंगचा पण तुम्हाला भाग दिसणार आहे आणि वेअर केल्याच्या नंतर खूप सुंदर असा दिसतो हा भाग. तर अशा पद्धतीने, कारण आपण बॅक साईडला हुके लावलेत काही की अशी वाटत असतात, म्हणजे आपली फ्रंट साईडला पण हुके आहेत आणि बॅक साईडला पण आपले हुके लावल्यासारखा हा भाग दिसत असतो. त्याच्यासाठी ही छोटीशी तुमच्यासाठी मी टिप्स घेऊन आलेले आहे, जेणेकरून बऱ्याच मैत्रिणींना असा काही प्रॉब्लेम झालेला असेल तर या पद्धतीने मी सॉल्व्ह केलेला आहे.